जाऊया पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. या महत्त्वाच्या बातमीकडे आपण जातोय. सध्या राजकीय क्षेत्रातून एक ही महत्त्वाची बातमी येते. पवारांच्या घरी उद्या पुन्हा एकदा विरोधकांची बैठक असणार आहे. विरोधकांची मोट बांधण्याचं काम आता शरद पवारांकडे आलेलं आहे आणि त्यामुळे शरद पवार यांच्या घरी एक महत्त्वाची बैठक होणार आहे. याआधी सोमवारी एक बैठक झालेली होती आणि आता दुसरी बैठक पुन्हा एकदा शरद पवार यांच्या घरी होतीये. पुढच्या आठवड्यातही विरोधकांची एक महत्त्वाची बैठक असणार आहे. मात्र ही बैठक असणार आहे काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या घरी. मात्र त्यापूर्वी शरद पवार यांच्या घरी उद्या सर्व विरोधकांची एक महत्त्वाची बैठक असणार आहे. केंद्रामध्ये आता निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लक्ष ठेवून आता विरोधकांनी मोट बांधण्याचं काम हे शरद पवारांकडे दिलेलं आहे आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनीच याबाबत सांगितलेलं आहे. महत्त्वाच्या बैठका सध्या दिल्लीमध्ये होतात. याआधी सोमवारी एक महत्त्वाची बैठक शरद पवार यांच्या घरी झाली होती आणि त्यानंतर पुन्हा एक उद्या महत्त्वाची बैठक विरोधकांची होणार आहे शरद पवार यांच्या घरी. या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या नवी दिल्लीमधून आपल्या संपर्कात आहेत. राम, एकंदरीतच नवी दिल्लीमधलं आता वातावरण राजधानीतलं तापायला लागले म्हणायला हरकत नाही, कारण विरोधकांची मोट बांधण्याचं काम शरद पवारांकडे आलंय. बैठकांचं सत्र सुरू आहे. शरद पवारांच्या घरी पुन्हा एकदा उद्या बैठक होणार आहे. काय नेमके मुद्दे असणार आहेत?
बिलकुल, उद्या शरद पवार यांच्या घरी विरोधकांची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामध्ये विरोधकांची कोणती भूमिका असावी, त्याचबरोबर महामोर्चा सुद्धा तयार करण्यात येत आहे आणि या ठिकाणी संविधान बचाव रॅली सुद्धा काढण्यात येणार आहे. त्यामुळे शरद पवार यांनी बाकी सर्व पक्षांना, विरोधकांना सोबत आणि एकत्रित घ्यावे अशी विनंती सोनिया गांधी यांनी केली होती. त्यानुसार आता ही नेतृत्वाची जबाबदारी जी आहे ती शरद पवार यांच्यावर आलेली आहे. याचाच दुसरा अर्थ कुठेतरी राहुल गांधी यांचं नेतृत्व कमी पडतंय का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मात्र बहुजन समाजवादी पार्टी आहे, मायावती आहेत, त्याचबरोबर मुलायम सिंग यादव आहेत आणि इतर पक्षांना सुद्धा, डाव्या पक्षांना सुद्धा सोबत घेऊन सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी शरद पवार यांच्यासारखं ज्येष्ठ नेतृत्वच कामाला येईल हे सोनिया गांधी यांनी चांगलं ओळखलं होतं आणि त्यानुसार आता रणनीती व्यूहनीती जी आहे ती आखली जात आहे. त्यामुळे उद्याची बैठक ही महत्वाची ठरणार आहे. सर्व विरोधक एकत्र येतात का केंद्र सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात, हे पाहणं गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद राम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर विरोधकांनी आता विरोधक चांगलेच आक्रमक होऊ लागलेले आहेत. पवारांच्या घरी आता पुन्हा एकदा बैठक होतीये आणि विरोधकांची रणनीती या बैठकीमध्ये ठरणार आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.